मजा हो हुस्न का आंखों से लीजिए, वक्त बर्बाद ना हो बात की बातों से कीजिए, वक्त बर्बाद ना हम बात की बातों में कीजिए. आज की रात मजा हो हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हो हुस्न का आंखों से लीजिए.
आता समोरचा दाखवता आपला समोरला दाखवतो का कॅमेरा चेंज करायचा पडतो. रोड आहे काय दाखवायचा, आपण प्रवास करत आहोत ना. जसं म्हणलं मित्रांनो सेम तसंच झालं. पावणे एक घंटा इथं गेलाच. पाहू शकता पूर्ण ट्रॅफिक इकडं. आता आपण फ्री झालो इथून, पण तिकडून येणाऱ्यासाठी खूप ट्रॅफिक आहे. आपण निघालो आता ट्रॅफिक मधून.
ਧੁੰਮਾਂ ਪੈ ਗਈਆਂ, ਤੂੰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਆਈ ਨੀ, ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਆਈ ਨੀ। ਤੈਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਹੋ ਕੇ ਮਰਦੇ ਨੇ ਖੜੇ ਚੌਂਕਾਂ ਵਿੱਚ ਸਿਪਾਹੀ ਨੀ। ਠੋਡੀ ਤੇ ਕਾਲਾ ਤਿਲ ਕੁੜੀਏ, ਠੋਡੀ ਤੇ ਕਾਲਾ ਤਿਲ ਕੁੜੀਏ, ਜੋ ਲਾਗੇ ਚੰਨ ਦੇ ਟੁਕੜੇ ਤੇ। ਤੈਨੂੰ ਕਾਲਾ ਚਸ਼ਮਾ, ਤੈਨੂੰ ਕਾਲਾ ਚਸ਼ਮਾ, ਤੈਨੂੰ ਕਾਲਾ ਚਸ਼ਮਾ ਜੱਚਦਾ ਏ, ਜੱਚਦਾ ਏ ਗੋਰੇ ਮੁਖੜੇ ਤੇ। ਤੈਨੂੰ ਕਾਲਾ ਚਸ਼ਮਾ ਜੱਚਦਾ ਏ, ਜੱਚਦਾ ਏ ਗੋਰੇ ਮੁਖੜੇ ਤੇ।
सड़कों पे चले जब लड़कों के दिलों में तू आग लगा दे बेबी फायर। नकली से न करे तू करे जब देखे हमें झूठी लायर। काला काला चश्मा जचता तेरे मुखड़े पे, जैसे काला तिल जचता है तेरे चिन पे। अपनी अदाओं से ज्यादा नहीं तो दस बारह लड़के तो मार ही देती होगी तू दिन में।
जैसे छत्तीस फिरते हैं मेरे वर्गी और बघा मित्रांनो, किती ट्रॅफिक आहे इथं. भंडाऱ्यामध्ये खूप सारी ट्रॅफिक राहते बघा,
या रस्त्यानं कधी जायचं राहिलं तर अर्धा पाऊण घंटा किंवा एक घंटा पकडूनच चालायचा, कारण की इथे जातेच तो तेवढा वेळ.
कारण की तुम्हाला लवकर निघावं लागेल कुठं जायचं म्हटलं तर. बघा ट्रॅफिक.
आता झाला आम्ही लटकलो इथे, किती वाजेपर्यंत आहोत माहित नाही. पूर्ण समोरची मागची पूर्ण जाम आहे मित्रांनो. नेहमी तर भंडारा सिटीमध्येच पण राहत होती, पण आता हे भंडारा झाल्यानंतर आहे ट्रॅफिक. काय आता काय आहे तर माहित नाही, ऍक्सिडेंट आहे का काय आहे तर.
बघा मित्रांनो, ट्रॅफिक.
कुठे येते ट्रॅफिक आहे? झाला ना.
नाही केली आशा सोन्याची, करशील तसं. नाही केली आशा सोन्याची, करशील तसं. देवी पतीचे.